नमस्कार, मी आपला शुभम पवार, Majha shivarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ऊसाच्या लगबगी चालू झालेल्या आहेत. आडसाली ऊस लावण्यासाठी सगळ्यांची धावपळ उडालेली आहे. त्याला कारण म्हणजे मेचा पाऊस. मेमध्ये एवढा पाऊस झाला की आता शेतांना घाती यायचं अवघड झालं होतं. पण आता बऱ्यापैकी शेताला घाती आलेल्या आहेत आणि शेतकामाची कामे ही चालू झालेली आहेत. शेतकरी मित्रांना विनंती आहे की शेतीची कामं पटकन उरकून घ्या, कारण मला वाटतंय उद्या परवापासून पाऊस खूप पडणार आहे. म्हणजे तेरा तारीख तेरा जूनपासून जवळजवळ एक पाच ते सहा दिवस भरपूर पाऊस आणि महाराष्ट्रात सर्वदूर सर्वदूर पाऊस पडणार आहे. तरी सर्वांनी शेतीची कामे उरकून घ्या. आता माझी पण शेतीची कामे खोळंबली आहेत थोडी, थोडं हाताला ॲक्सिडेंट झाल्यामुळे लागलं होतं, पण असं नाही की याच्यामुळे व्हिडिओ थांबून चालतील, व्हिडिओ आपल्याला करावेच लागणार आहेत. म्हणून आज निर्णय घेतला की व्हिडिओ पण करायचा, कारण जे माहिती ज्या वेळेत जाणं शक्य आहे, जाणं गरजेचं आहे, त्या वेळेत गेलीच पाहिजे. त्यासाठी आज हाचा हा व्हिडिओ आहे. तर पहिली गोष्ट अशी की मित्रांनो, चॅनल पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत पोहोचू दे. सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर जास्त वेळ घालवत नाही. आता ऊस लावताना बेसल डोस काय टाकायचा हा बऱ्याच लोकांपुढे प्रश्न असतो. मग सुरुवातीपासूनच खर्च एवढा केला पाहिजे का? दुसरा मुद्दा असतो की तीन चार पोती, मग माणसं काय करतात, सिंगल सुपर युरिया दोन पोती आणि युरिया दोन पोती टाकून मोकळे होतात. तर तसं न करता योग्य प्रमाणात खताची मात्रा जी आहे म्हणजे ऊसाच्या सुरुवातीच्या काळात मिळाली पाहिजे, ती देणं गरजेचं आहे. आणि ती देत असताना काय द्यावी आणि कशा पद्धतीने द्यावी हा या, या व्हिडिओमध्ये आपण सगळा विषय बघणार आहे. तर पहिली गोष्ट समजून घ्या की बेसल डोस म्हणजे काय. बेसल डोस हा असतो की ऊस लागवडीपुरती किंवा उभ्या ऊसात सुद्धा टाकला जातो, त्याला बेसल डोस म्हणतात. हा मातीच्या आड करणं आवश्यक असतं. बेसल डोस जर तुम्हाला टाकायचा असेल तर त्याला अट एवढीच आहे की तो मातीच्या आड झाला पाहिजे. तर ऊस लावत असताना सरी आपण पाडतो आणि सरी पाडल्यानंतर पहिला बेसल डोस टाकून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यावर कांड्या किंवा जे काही तुम्ही रोप लागण करणार आहे किंवा कांड्या लावणार आहे त्या लावायच्या आणि त्याच्यावर माती ओढून घ्यायची, जेणेकरून तुमचा बेसल डोस हा कांडीसोबत मोजला जातो. आणि सुरुवातीच्या येणाऱ्या ज्या मुळं असतात त्या छोट्या असतात, त्यामुळे काय होतंय जेवढं कांडीजवळ किंवा तुमचे जे रोप लागण आहे त्याच्याजवळ पडणं ते आवश्यक असते, म्हणून तो टाकताना काळजी घ्या. तर आता याच्यामध्ये माझं वैयक्तिक सांगणं आहे की बेसल डोस टाकताना तुम्ही किमान दहा दहा दिवस भट्टी लावून ठेवा. ती भट्टी कशी लावायची या आधी एक व्हिडिओ आहे आपला, पण बेसल डोसाची भट्टी कशा प्रकारे लावायची. आता याच्यामध्ये काय आहे की भट्टी लावताना दोन प्रकारची लावा, जे मुख्य अन्नद्रव्य आहेत त्याची वेगळी लावा आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याची वेगळी लावा. आता ती कशी लावायची आणि त्याची मात्रा काय आहे बेसल डोसासाठी हे मी तुम्हाला सांगतो, कारण हा बेसल डोस तुम्ही भट्टी लावून टाकला तर त्याचा रिझल्ट हा तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीनं आल्याशिवाय राहणार नाही. तर पहिलं मी आता मुख्य अन्नद्रव्यांचं तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने लावा. गांडूळ खत तुम्हाला अवेलेबल असेल तर घ्या किंवा कंपोस्ट खत असेल तरी घ्या, नाही तर मग कुजलेलं शेण घ्या. एक शंभर किलो तर तुम्हाला ते आवश्यक आहे. शंभर किलो शेण घ्या, ते जर थोडा मात्रा म्हणजे बेसल डोस टाकताना सावलीत असावा आणि त्याच्या खाली प्लास्टिक हातरून घ्या, त्याच्यावर थोडंफार शेणखत टाकून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यावर सुपर फॉस्फेटच्या तीन बॅगा म्हणजे दीडशे किलो सो सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, डी ए पी पन्नास किलो घ्यायचा आहे मित्रांनो, ते टाकायचं आहे. त्याच्यावर परत शेणाचा थोडा भार टाकायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, दहा सव्वीस सव्वीस हे पन्नास किलो घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर शेणखत टाकायचं आहे आणि त्याच्यावर राहतंय सगळ्यात शेवट ते म्युरेट ऑफ पोटॅश हे जे आहे हे पन्नास किलोची बॅग आपल्याला त्याच्यावर टाकायचे आणि परत त्याच्यावर शेणखताचा भार द्यायचा. असं चार पाच टप्प्यात शेणखत, रासायनिक खत, शेणखत, रासायनिक खत, शेणखत, रासायनिक खत, शेणखत असे हे भट्टी लावून घ्यायचे आहे आणि ते पूर्ण व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि ते सावलीच्या ठिकाणी लावून ठेवायचे. एक आठवडा तर किमान लावून ठेवा. आता राहते ती सूक्ष्म अन्नद्रव्याची. हा झाला मुख्य अन्नद्रव्यांचा भट्टीचा विषय. आता दुसरा जो येतो तो सूक्ष्म अन्नद्रव्य कशी घालायची, तर अशाच पद्धतीने मित्रांनो गांडूळ खत जर असेल तर एक नंबर आहे, गांडूळ खत घ्या. थोडंसं आता ज्या पद्धतीने आपण मुख्य अन्नद्रव्याला लावली तशीच भट्टी लावायची आहे. त्याच्यामध्ये काय करा, जर तुम्हाला एकत्रितरित्या मायक्रोन्यूट्रनची बॅग मिळत असेल तर ती बॅग घ्या आणि त्याची भट्टी व्यवस्थित लावून मिक्स करून लावा, किंवा आता जे मी तुम्हाला प्रमाण सांगतो त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. गंधक दहा किलो घ्या, बोरान दोन किलो घ्या, नंतर झिंक सल्फेट दहा किलो आणि फेरस सल्फेट दहा किलो अशा पद्धतीने ती भट्टी लावा. परत ती मिक्स करा आणि ती सावलीच्या ठिकाणी ठेवा. आता याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, आपण गल्लत काय करतो, मुख्य अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्य सगळी एकत्रित भट्टी लावून ठेवतो. तसं न करता काय करायचं, ही भट्टी वेगवेगळी लावा आणि ज्यावेळी आपल्याला टाकायचं आहे त्यावेळी ती एकत्रित करून टाका, त्याचा रिझल्ट हा याच्यापेक्षा चांगला दिसतो. आता दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला माहिती पाहिजे की याच्यामध्ये युरिया आणि अमोनियम सल्फेट वापरू नका, कारण हे कसं आहे, या खतांचं पाणी लगेच जास्त सुटतं, त्यामुळे ही ज्यावेळी तुम्ही टाकणार आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये मिक्स करा. ह्याचा शक्यतो भट्टी लावताना वापर करू नका, त्यामुळे काय होतं की तुमच्या भट्टीमध्ये पाणी होणार नाही किंवा ते खतं वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीने ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने भट्टी लावल्यानंतर आपल्या पोते किंवा ठिके असतील त्याच्यामध्ये भरून हे शेतामध्ये न्या आणि टाकून घ्या आणि नंतर मग ऊसाची लागवड करा.
किंवा दुसरं काय असेल आपलं तर त्याची लागवड करू शकता. ज्या ज्या पिकाचं जे प्रमाण ठरलेलं आहे त्या पिक पिकाच्या प्रमाणाप्रमाणे ही भट्टी लावली जाते मित्रांनो. मग दुसऱ्या पिकाची वेगळी प्रमाणाची मात्रा वेगळी असेल किंवा खतं वेगळे असू शकतात. तर ही भट्टी जर तुम्ही लावली तर तुमची उगवण चांगली होणार आहे. ह्याच्यात राहतं फक्त काय आहे की कीटकनाशक, जी कीटकनाशकाची बॅग असते पाच किलोची, ती तुम्ही ज्यावेळी टाकणार आहे त्यावेळी त्याच्यामध्ये मिक्स करा. मग रिजंट वगैरे असे बाजारात बरेच प्रकारचे कीटकनाशकाचे पाच किलोच्या बॅगा किंवा चार किलोच्या बॅगा सुद्धा अवेलेबल असतात. तर हा एकरीसाठी डोस आहे मित्रांनो, हा काय आहे एकरीसाठी डोस आहे, त्याच्या प्रमाणात मग ते प्रमाण तुम्ही घेऊ शकताय. तर अशा पद्धतीने जर तुम्ही लावलं तर ऊसाची उगवण चांगल्या प्रकारे जवळजवळ शंभर टक्के प्रमाणे उगवण होणार आहे आणि तुमचं जे ऊसाचे कोंब उगवतात ते ठोसर उगवून आपल्या सुरुवातीपासूनच ऊस आपला चांगला उगवतो आणि फुटवा जो आहे तो फुटवा व्हायला चांगला होतो. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये अजून एक गोष्ट घेऊ शकताय, ह्युमिकची एक बॅग आहे ती सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकताय, जेणेकरून मुळ्या ऊसाला लवकर सुटाव्या त्यासाठी ह्युमिक सुद्धा तुम्ही त्यामध्ये वापरू शकताय. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडक्यात आज माहिती देण्याचा हा प्रयत्न होता. तर अशा पद्धतीने तुम्ही बेसल डोस टाका आणि मला रिझल्ट कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येईल. आणि ऊसाची भट्टी कशी लावायची किंवा भट्टी कशी लावायची त्याचा आपण एक व्हिडिओ वेगळा केलेला आहे, तो नक्की बघा. आणि अशाच प्रकारे आपलं प्रेम पाठीशी राहू दे. आणि चॅनल पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू दे. आपली माहिती अशीच काही नसते, तर सगळे अभ्यासपूर्वक माहिती असते आणि ती रिझल्ट येण्यासारखेच आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ बघा, पूर्ण बघा आणि सगळ्यांपर्यंत चॅनल पोहोचू दे. धन्यवाद, मी थांबतो.